लग्न हा प्रत्येक मुलीच्या आयुष्यातील एक खास सण असतो. लहानपणापासून प्रत्येक मुलगी आपल्या लग्नाचा दिवस कसा असावा यापासून ते अशा असंख्य गोष्टीचे स्वप्न रंग असतात. काही नियोजन कितीही चोख असले तरी नियती काहीतरी वेगळेच आनंदाचे खास क्षण अनपेक्षित घटनांमुळे, कटू अनुभवामुळे बदलते. लग्नाचे स्वप्न सुरू झालेला सोहळा एक क्षणात बदलला. सध्या असाच एक व्हिडिओ बंगळुरूमध्ये घडला आहे. एका जोडप्याने त्यांच्या लग्नात फोटोशूटसाठी एका आकर्षक निवड केली. मात्र त्या गोष्टीने नवरीला थेट रुग्णालयात दाखल करण्याची वेळ आली. ज्यात त्यांनी फोटो खास येण्यासाठी रंगीबेरंगी धूर बॉम्ब आणि फटाके वापरण्याचा निर्णय घेतला. मात्र फोटोशूट करत असताना अचानक रंगीबेरंगी धूर बॉम्ब जोरदार फुटला आणि त्यात नवरीला गंभीर जखम झाली. सर्व धक्कादायक प्रकार कॅमेऱ्यात कैद झालेला आहे.